Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Study with Sandip Sir. अभ्यास तुमचा साथ आमची. या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत इयत्ता दहावी मराठी पाठ नववा आश्वासक चित्र या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कवितेच्या आधारे खालील कोष्टक पूर्ण करा. या ठिकाणी पहा, आपल्याला हे कोष्टक दिलेलं आहे. या ठिकाणी पहिल्या याच्यात कवितेचा विषय, त्यानंतर कवितेतील पात्र, कवितेतील मूल्य, आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या ओळी या ठिकाणी आपल्याला विचारलेल्या आहेत. या ठिकाणी सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की कवितेचा विषय. या ठिकाणी पहा, भविष्यातील स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र हा कवितेचा विषय आहे. या ठिकाणी कवितेतील पात्र मुलगा आणि मुलगी हे दोनच पात्र कवितेत आहेत. त्यानंतर कवितेतील मूल्य स्त्री पुरुष समानता हा कवितेतील मूल्य आहे. त्यानंतर आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या ज्या काही ओळी आहेत मित्रांनो, त्यापैकी पहिली जी काही ओळ आहे ती म्हणजे जेथे खेळले जातील सारेच खेळ एकत्र ही एक, आणि त्यानंतर भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हात असेल दोघांचाही ज्यावर विसावेल भाऊली आणि चेंडू जोडीनं. या ठिकाणी हे कोष्टक आपण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दोन, खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. या ठिकाणी पहिला शब्दसमूह आहे तो म्हणजे तापलेले ऊन. या ठिकाणी याचा अर्थ आहे भविष्यातील धगधगते वास्तव. त्यानंतर मित्रांनो दुसरा शब्दसमूह आहे तो म्हणजे आश्वासक चित्र. या ठिकाणी याचा अर्थ आहे तो म्हणजे भविष्यातील स्त्री पुरुष समानता वास्तवात येईल याचे आश्वासन होय. त्यानंतर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील ओळी शोधा. या ठिकाणी पहिली ओळ आहे ती म्हणजे मी दोन्ही करू शकते एकाच वेळी आणि उंच उडालेला चेंडू आबाळाला शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत. हे दोन शब्द या ठिकाणी मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करतात. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, चौकट पूर्ण करा. या ठिकाणी पहा, कवित्रीच्या मनातील आशावाद या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी भविष्यात स्त्री पुरुषांमध्ये परस्पर स्नेहभाव व सामंजस्य निर्माण होईल हे या ठिकाणी कवित्रीच्या मनातील आशावाद आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, कवितेतील खालील घटनेतून किंवा विचारातून आढळणारा व्यक्तीचा गुण या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे.
या ठिकाणी पहिली ओळ आहे किंवा पहिली घटना आहे ती म्हणजे मांडी घालून मुलगा बसतो गॅस समोर. या ठिकाणी यातून आपल्याला सहकार्याची जी काही भावना आहे किंवा सहकार्य हा जो काही गुण आहे हा या ठिकाणी व्यक्त होतोय. त्यानंतर दुसरी घटना आहे ती म्हणजे मी दोन्ही काम करू शकते एकाच वेळी. यातून आपल्याला आत्मविश्वास हा गुण या ठिकाणी व्यक्त होतोय किंवा दर्शवला जातोय. त्यानंतर पुढील घटना आहे ती म्हणजे जेथे खेळले जातील सारेच खेळ एकाच वेळी. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला किंवा या घटनेतून समंजसपणा हा गुण दर्शवला जात आहे मित्रांनो. चला पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, काव्य सौंदर्य. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे, खालील ओळींचे तुमच्या शब्दात रसग्रहण करा. या ठिकाणी पहा, भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांचाही. या ओळीचा आपल्याला रसग्रहण करायचं आहे मित्रांनो. तर चला पाहूया याचं उत्तर. या ठिकाणी सर्वात आधी आपण आशा सौंदर्य पाहूया. कवयित्री नीरजा यांनी आश्वासक चित्र या कवितेमधून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासकरित्या कसे साकारले जाईल याची दिशा खेळणारा लहान मुलगा व मुलगी यांच्या प्रतीकातून योग्यपणे दाखवले आहे. काव्य सौंदर्य पाहूया मित्रांनो. या ओळीतील भातुकलीतले जग हे स्वप्नावळ असते, त्यातला संसार हा लुटपुटीचा असतो. मोठेपणी प्रत्यक्ष संसारातील जबाबदाऱ्या या वास्तववादी असतात, त्यामुळे भातुकलीच्या स्वप्नावळ जगातून प्रत्यक्ष वास्तवात प्रवेश करताना सत्य स्वीकारावे लागते. स्त्री पुरुष यांची परस्परांना स्नेहाची साथ असेल तर समजूतदारपणाने व सहकार्याने ते जगात वावरतील. स्त्री पुरुष परस्परांची कामे मिळून करतील असे भविष्यकालीन आशावादी चित्र उपरोक्त ओळीतून साकारले आहे. त्यानंतर मित्रांनो या ओळीतील भाषिक वैशिष्ट्य. या ओळीमधून लहान मुलांच्या खेळातून विचारगर्भ चिंतनाची प्रचिती येते. स्त्री पुरुष समानता हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय सहजपणे व्यक्त झाला आहे. भविष्यकालीन दोघांमधील सामंजस्याचे लोभस परंतु प्रगल्भ चित्र हातात हात असेल या वाक्यखंडातून प्रत्येकरित्या प्रगट झाले आहे. स्वप्न आणि सत्य यांची योग्य सांगड तरल शब्दात या ठिकाणी व्यक्त झाले आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. ती म्हणते मी दोन्ही काम करू शकते एकाच वेळी, तू करशील. या ओळीतील तुम्हाला कळालेला अर्थ स्पष्ट करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे आश्वासक चित्र या कवितेमध्ये कवयित्री नीरजा यांनी आधुनिक जगातील स्त्रीचे सामर्थ्य व सहभाग यांच्याविषयी दृढ विश्वास व्यक्त करताना मुलीच्या तोंडी हे उद्गार लिहिले आहे. भातुकली खेळणारी मुलगी व चेंडू उडून झेलणारा मुलगा उन्हाच्या आडोशाला खेळत आहेत. हे दृश्य कवित्री खिडकीतून पाहत आहे. अचानक मांडीवरची बाहुली बाजूला ठेवून मुलगी चेंडू खेळणाऱ्या मुलापाशी जाते व चेंडू मागते. मुलगा तिला हिनवतो की तू पाल्याची भाजी कर, चेंडू उडवणे तुला जमणार नाही. तेव्हा मुलगी त्याला अत्यंत आत्मविश्वासाने म्हणते की मी स्वयंपाक व चेंडू उडवणे हे दोन्ही एकाच वेळी करू शकते, तू माझे काम करशील का? मुलीच्या उद्गारातून कवित्रीने स्त्रीचे सामर्थ्य मार्मिकपणे या ठिकाणी विशद केले आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. कवितेतील मुलगा आणि मुलगी कशाचे प्रतिनिधित्व करतात असे तुम्हाला वाटते? तुमच्या शब्दात या ठिकाणी लिहायचं आहे.
या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन आश्वासक चित्र रंगवले आहे. कवितेतील प्रसंगावरून मुलगी ही समाजात दुय्यम स्थान मिळवणारी घटकाचे म्हणजे स्त्रियांचे प्रतिनिधित्व करते, तर मुलगा हा पुरुषप्रधान मानसिकतेचे प्रतिनिधित्व करतो हे दिसून येते. मात्र स्त्री आता बदलू पाहत आहे. स्त्रियांची अशी समजली जाणारी कामे करण्यासोबतच तिचे क्षितिज विस्तारून पुरुषांची समजली जाणारी कामेही ती आता सहजगत्या करू लागली आहे. कवितेतील मुलगी भातुकली व चेंडू दोन्ही खेळून दाखवते व स्त्रीच्या या कर्तृत्ववान व आत्मविश्वासपूर्ण रूपाचे प्रतिनिधित्व ते आपल्याला करताना दिसते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. स्त्री पुरुष समानतेबाबत तुम्हाला अपेक्षित असलेले चित्र तुमच्या शब्दात रेखाटा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कवितेतील मुलगा व मुलगी परस्परांचे खेळ सहकार्याने खेळतात, यावरून मुलाच्या वागण्यातील बदल स्वागतार्ह आहे. हळूहळू तो आपले कसब दाखवता दाखवता घर संसार सांभाळणे शिकेल. मोठा झाल्यावर तो स्त्रियांची कामही करेल, कारण मुली पुरुषांची कामे सहजपणे करीत आहेत तर स्त्री पुरुष सहकार्याने एकमेकांची कामे करतील. हे उद्याच्या जगाचे आश्वासक चित्र असेल. स्त्री पुरुषामध्ये भविष्यात सामंजस्य व स्नेहभाव निर्माण होऊन स्त्री पुरुष समानता नक्कीच रुजेल असे स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र मला अपेक्षित आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता आश्वासक चित्र, या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.